आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानाचे बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यातील चौदा हजार ग्रामपंचायतीची मुदत फेब्रुवारी महिन्यामध्ये संपणार, मुदतवाढ देण्याची ग्रामविकास मंत्र्यांकडे सरपंच परिषदेची मागणी. राज्यात सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुका लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. कोयना धरण आता छत्रपती शिवाजी महाराज जलसागर, राज्य शासनाचा ऐतिहासिक निर्णय. दहा वर्षापासूनच्या मागणीला अखेर यश, शिवप्रेमींमधून आनंद व्यक्त. सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणाचे नाव आता अधिकृतपणे बदलून श्री छत्रपती शिवाजी महाराज कोयना जलसागर असं करण्यात आलेलं आहे. राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमधून भूजल स्रोतांचे थांबले शोषण. केंद्रीय भूजल मंडळाचा अहवाल, तीनशे एकोणसाठ पैकी त्रेपन्न साठेच गंभीर अवस्थेमध्ये. राज्यातील तब्बल सव्वीस जिल्ह्यांमधील भूजल स्रोत सुरक्षित श्रेणीमध्ये नोंदवण्यात आले आहेत. सलग तीन वर्षांपासून चांगले होत असलेले पर्जन्यमान आणि जल पुनर्भरणाची झालेली कामे यामुळे भूजल साठ्यात वाढ झाल्याचं दिसून आलंय. बीड जिल्ह्यातील अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे सत्याहत्तर कोटींची एफ आर पी जमा. बीड जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या गाळपाचा वेग वाढलाय, मोठ्या प्रमाणात गाळप यंदा होणार. खरडून गेलेल्या शेतजमिनीच्या मदतीचे प्रस्ताव पडले धूळखात. खुलताबाद येथील शेतकरी मदतीपासून वंचित, तांत्रिक अधिकाऱ्यांना स्थळ पाहणीच वेळ मिळेना. अतिवृष्टीमुळे शेतजमीन खरडून गेली, त्यासोबत खरीपातील पीकही गेले. आता जमीन दुरुस्त करण्यासाठी निधीच मिळाले नसल्यामुळे रब्बी हंगाम देखील वाया गेलाय. जमीन दुरुस्तीसाठी शासनाने हेक्टरी तीन लाख रुपये दुरुस्तीसाठी नुकसानभरपाई देण्याचं जाहीर केलंय, तरी शेतकऱ्यांचे प्रस्ताव केवळ तांत्रिक अधिकाऱ्यांनी अंदाजपत्रक तयार न केल्यामुळे पडून आहेत. ग्रामपंचायतीचे नागरिकांना दूषित पाणी, सोनगावमध्ये नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. पोटदुखी आणि जुलाबाने नागरिकांचे हाल. गोंदिया जिल्ह्यात सत्तर कीटकनाशक घटकांच्या विक्रीवर बंदी, जिल्ह्यातील कृषी केंद्रांना आदेश. जिल्हा कृषी अधीक्षक निलेश कानवडे यांची माहिती. कोणताही अनधिकृत लेबल क्लेम नसलेल्या किंवा विक्री बंद असलेल्या कीटकनाशकांची विक्री आढळून आल्यास संबंधितावर कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात बी एस एन एल सेवा कोलमडली. निरगुडसर, पारगाव केंद्रांवरील ग्राहक तस्त्र, अनेक समस्यांमुळे नागरिकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प. आता शिक्षकांवर श्वानांच्या मोजणीचे काम, शिक्षण विभागाचा अजब फतवा, शैक्षणिक कामावर विपरीत परिणाम. साताऱ्यातील चिंचनेर निम झाले बियाण्यांचे गाव, बीजोत्पादनात वाढलाय नावलौकिक. पाच राज्यांना दर्जेदार बियाण्यांचा पुरवठा. या गावाने मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांना तसंच महाराष्ट्रामधील अठरा जिल्ह्यांना दर्जेदार बियाण्यांचा पुरवठा केला आहे. यामुळे या गावाचा नावलौकिक वाढू लागलाय.
शेतकऱ्यांचं पांढरं सोनं जातंय व्यापाऱ्यांच्या घशात, सरकारी खरेदीला विलंब, अधिकाऱ्यांच्या अडीअडचणीकडे लक्ष देण्यास अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही. सीसीआयचे केंद्र वेळेवर सुरू झाले नाही. या संधीचा फायदा घेत खाजगी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची लूट करणं सुरू केलंय. कापूस आज मातीमोल भावाने विकावा लागतोय. थंड वाऱ्यामुळे वाढली हुडहुडी, पारा नऊ अंशावर घसरलाय. ग्रामीण भागात पुन्हा शेकोट्या पेटू लागल्या. विविध रुग्णालयात गर्दी, खोकल्याचे रुग्ण वाढलेत. आष्टी तालुक्यात तीन हजार हेक्टरवरील पिकांची नासाडी, रानडुक्कर, रोही वन्य प्राण्यांचा हैदोस, पिकांचं अतोनात नुकसान. प्री वेडिंग ठरतंय फोटोग्राफीची फॅशन, लग्नापूर्वीच लाखोंचा खर्च, शहरासह ग्रामीण भागात देखील क्रेज. वाढत्या खर्चामुळे सर्वसामान्यांना वाढतोय आर्थिक ताण. प्री वेडिंग शूटसाठी स्टायलिश सुलवा सलवार सूटचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. यामुळे व्यक्तिमत्व अधिक उठून दिसतंय आणि छायाचित्रे आकर्षक होत आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या बदलत्या आराखड्याने धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावांवर चिंतेचे सावट. आराखड्यामध्ये बदल होण्याची शक्यता, शेतकऱ्यांमध्ये धाकधूक. युरिया दरवाढीमुळे शेतकरी आर्थिक संकटात, विक्रीत होतोय गैरप्रकार. ट्रान्सपोर्ट व हमाली शुल्काच्या नावाखाली दरवाढ, शेतकऱ्यांनी केल्या फसवणुकीच्या तक्रारी. जिगावच्या पहिल्या टप्प्याच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग. बारा हजार चारशे सव्वीस हेक्टरपैकी सात हजार सातशे पंच्याण्णव हेक्टर जमिनीचे संपादन, तीन हजार आठशे एकोणचाळीस कोटींचा मोबदला वितरित. तुरीने केलं शेतकऱ्यांसह बाजार समितीला मालामाल. लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पंचवीस हजार क्विंटल तुरीची विक्री. सौर ऊर्जा निर्मितीसाठी शेतजमीन भाड्याने देण्याचे प्रमाण वाढले. शेतकऱ्यांना आता एका एकराला वर्षाकाठी मिळत आहेत पन्नास हजार रुपये. मुंबईसह मोठ्या शहरातील कंपन्यांचे प्रतिनिधी थेट शेतकऱ्यांशी करार करीत आहेत. दहा ते पंधरा वर्षांसाठी शेतजमीन भाडेतत्वावर देण्याचं करार केले जात आहेत. मात्र या सर्व घडामोडींविषयी कृषी विभाग अनभिज्ञ असल्याचं चित्र आहे. यासाठी कृषी विभागाची कोणतीही परवानगी घेण्याची आवश्यकता नसल्यामुळे हा प्रकार अधिक वाढत चालल्याचं सांगितलं जात आहे. रोयोच्या कामांकडे पाठ, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निम्म्या मजुरांचीच हजेरी. गडचिरोली जिल्ह्यातील मजुरांची कामासाठी परराज्यात धाव, धान रोवणी, कापूस वेचणीसाठी मजुरांचं स्थलांतर. बोगस शेतकऱ्यांना विम्याचा लाभ, पात्र फळधारक मात्र वंचित. जाफराबाद तालुक्यात कृषी विभागाचे सोयीस्कर दुर्लक्ष, चौकशीची मागणी. गेल्या वर्षी अकराशे शेतकऱ्यांनी फळबाग विमा भरला होता. त्यातील एकशे ऐंशी फळबाग शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली. यावर्षी एक्केचाळीस शेतकऱ्यांनी विमा भरला असून त्यासंबंधीचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात आला आहे. धानोऱ्यात आता विना बुकिंग सिलेंडर गॅस नाही, ओटीपी प्रक्रिया अनिवार्य. सिलेंडर मिळवण्यासाठी होते कसरत. ही नवीन प्रणाली लागू केल्यामुळे गॅस वितरणातील गोंधळ कमी होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
वर्धा जिल्ह्यात हिंस्र पशूंच्या गडद छायेत तीनशे एकर शेती, आदिवासी शेतकऱ्यांचा आर्तटाहो दुर्लक्षित, उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर. आर्वी तालुक्यातील मौजा मांडला येथील कसदार जमीन किर्र जंगलात आहे. ही जमीन गावापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. वाघांसह हिंस्र हिंस्र उपद्रवी वन्य प्राण्यांच्या भीतीमुळे गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून हे शेतकरी जमीन कसत नाहीत. धाराशिव जिल्ह्यात विमा कंपनीची मनमानी सुरूच. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर देखील सामायिक खातेदारांचा निर्णय नाही. रद्द केलेल्या बारा हजार खातेदार शेतकऱ्यांना न्याय काही मिळेना. धाराशिव जिल्ह्यातील बारा हजार सामायिक खातेदार शेतकऱ्यांना न्याय न देता अजूनही झुलवत ठेवल्यामुळे पीक विमा कंपनीची मनमानी पुन्हा एकदा समोर आली. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पूजन यांनी विमा कंपनीला कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. गेवराई तालुक्यात गोदाकाठी विद्युत पंप वायर चोर सक्रिय. तळणेवाडी परिसरातील एकशे पंचवीस शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. मागील त्याला सोलर पंप योजनेत शेतकऱ्यांची थट्टा, वर्ष उलटले तरी सोलर पंप मिळेना. कंपनीच्या कामातील सावळा गोंधळ उघड. कंपनीच्या प्रतिनिधींनी पंधरा दिवसात साहित्य देऊन पंप बसवून देण्याचे आश्वासन दिले होते. त्यासाठी शेतकऱ्यांना खड्डे खोदण्यासाठी देखील सांगण्यात आलंय. शेतकऱ्यांनी विश्वासाने खड्डे खोदून ठेवले, मात्र या गोष्टीला आता महिना उलटून गेलाय तरी कंपनीचा पत्ता नाही. आता तर कंपनीचे कर्मचारी संबंधित शेतकऱ्यांचा फोन देखील उचलत नसल्यामुळे ही शुद्ध फसवणूक असल्याचं समोर येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात दोन हजार चारशे तीस नवीन आपलं सरकार केंद्र जिल्हा प्रशासनाकडून लवकरच युजर I T. जिल्ह्यातील एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार तीनशे पंचेचाळीस तर बारा पालिका व एक छावणी क्षेत्रासाठी चौपन्न आणि महानगरपालिका क्षेत्रात एकतीस असं दोन हजार चारशे तीस नवीन आपले सरकार सेवा केंद्रांना मान्यता दिली आहे. मिरचीच्या माहेरघरात आवक घटली, दरात देखील घसरण. नंदुरबार जिल्ह्यात उत्पादक दुहेरी संकटात, उत्पादन खर्चाचा ताळमेळ बसवण्याची कसरत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.